अंबाजी धामनी अंबा माते लाड लडाऊं लाड लडाऊं ने गोड पापडी खवडाऊं असं गुजराती गरब्यामध्ये म्हटलं जातं. आणि याचा अर्थ आहे की अंबा मा आमच्या घरी आलेले आहेत आणि त्यांचे सगळे लाड आम्ही पुरवणार आहोत आणि ते लाड पुरवण्यासाठी आम्ही त्यांना खास गोड पापडी खाऊ घालणार आहोत. हीच गोड पापडी बनवण्यासाठी आपण चेंबूर या भागामध्ये आलेलो आहोत. Sanhita Joshi आपल्या बरोबर आहेत, ज्या खास या गुजराती पद्धतीचा नैवेद्य आज आपल्याला बनवून दाखवणार आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की ही नेमकी गोड पापडी बनवतात कशी आणि ती अंबे मातेला एवढी का आवडते. नमस्कार, आज आपण गोड पापडी अर्थात बनवणार आहोत. काय महत्व आहे या डिशचं?
गोड पापडी ही देवीला नैवेद्य म्हणून दाखवली जाते आणि गुजरातमध्ये खास करून जेवढे देवीचे मंदिर आहेत, म्हणजे जगप्रसिद्ध असं अंबामातेचं मंदिर अहमदाबादच्या पुढे जे आहे, मोठा अंबाजी मंदिर त्याला म्हणतात, किंवा आशापुरा मंदिर जे आहे, किंवा असे विविध जे काही शक्तिपीठ मंदिर आहेत त्या सगळ्याच मंदिरांमध्ये गोड पापडी हा एक प्रमुख नैवेद्य मानला जातो. म्हणजे देवीला गुजराती लोक जेव्हा नैवेद्य दाखवतात तेव्हा खास करून गोडपापडी बनवतात, ज्याच्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार. एक वाटी गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. आपण साधं जे पोळी बनवण्यासाठी जे पीठ वापरतो ते एक वाटी लागणार.
हा हा,
पाऊण वाटी गूळ लागेल आपल्याला आणि अंदाजे आपल्याला अर्धी वाटी घी लागेल, म्हणजे तूप लागेल.
तूप लागणार आहे.
साजूक तूप घेतलेलं आहे. गुळपापडीमध्ये मिक्स करण्यासाठी काजू बदाम आणि किशमिशचं मी मिश्रण घेतलेलं आहे. आपल्याला ज्या पद्धतीचे ड्रायफ्रुट्स त्याच्यात टाकायचे असतील टाकू शकतो. आणि गुळपापडीमध्ये घालण्यासाठी वेलची पूड
बेदाणे आणि काजू किशमिश जे आहे ते आपण मला वाटतं इथे बारीक काप करून घेतलेले आहे त्याचे.
किसून काप करून घेतलेले आहे.
याचा किस करता येऊ शकतो किंवा पूड वापरता येऊ शकते.
हो, आणि जर आपल्याला हो म्हणजे कधी कधी असं असतं की जर मुलांना गुळपापडी द्यायची असेल नंतर, म्हणजे असंच आपण जेव्हा बनवतो तेव्हा आम्ही त्याचं मिक्सरमध्ये पावडर करून आपण पावडर पण टाकू शकतो.
चला, काय काय लागतं याला, कसं बनवणार आहोत?
आपण गॅस चालू करूया.
आधी हे पीठ भाजून घ्यायचंय आपल्याला.
हो, पीठ भाजून घ्यायचंय आणि पीठ भाजण्यासाठी आपल्याला आधी तूप लागणार, तर आपण ह्याच्यात तूप टाकूया. आता हे तूप वितळलंय, तर त्याच्यात आपण जे पीठ आहे ते पीठ घेऊया.
ओके. आपण आता पीठ तर यात घातलेलं आहे, पण गाठी नाही ना पडणार याच्यात?
नाही, गाठी नाही पडणार, कारण अजून पीठ जे आहे ते भाजणार आपण, त्यामुळे ते हळूहळू मिक्स होईल आणि आपोआप सगळ्या गाठी जरी पडल्या असतील तरी ते आपोआप जातात. आणि ह्याला भाजायला आपल्याला पेशन्स खूप लागतं. भाजून त्याच्यात जो स्वाद येतो ना तो कमी गॅसवर भाजूनच येतो.
बाजूला असं सगळं तेल जे तूप आपण घातलंय ते सुटायला लागलंय.
हो, ते असं सुटायला लागले. चांगला मस्त बदामी रंग आलेला आहे.
म्हणजे पीठ आपलं तयार आहे आणि ह्याच्यात आपल्याला ज्या बाकीच्या सामग्री टाकायच्या आहेत त्या टाकण्याआधी आपल्याला गॅस बंद करावा लागणार.
ठीक.
पाऊण वाटी गूळ घेतलेलं आहे ते त्याच्यात टाकूया आणि टाकून नंतर त्याला ढवळायचं आहे.
गॅस बंद करून आपल्याला ढवळायचंय.
हो
गुळाचा रंग पण आलेला आहे आणि त्याचबरोबर आपण भाजून घेतलाय त्याचा रंग सुद्धा आलेला आहे.
हो, घेतलंय, त्याचा पण रंग आलेला आहे. हे जेव्हा मिश्रण आता तयार होईल तर त्याच्या आपण त्याला पापडीचा शेप द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे एक पात्रामध्ये आपल्याला ट्रान्सफर करावं लागणार. आणि त्याआधी आपण त्याच्यात थोडंसं वेलची पूड जे आपण घेतलं होतं ते मिक्स करूया. हो, त्याचबरोबर थोडेसे ड्रायफ्रुट्स. मी काय केलंय, ताटाला तूप लावून त्याला आपण ज्याला ग्रीसिंग म्हणतो ते करायचंय.
ते करायचे.
तर मी त्याला ताट तयार ठेवलेलं आहे, तूप लावून घेऊया आणि नंतर हे जे मिश्रण आहे ते त्याच्यात ट्रान्सफर करूया. पूर्वीच्या काळी तर साधन नसायचे, त्यामुळे अशीच आपण जी वाटी घेतली आहे त्या वाटीने आपण त्याला
थापून घ्यायचं.
थापून घ्यायचंय.
साधारण किती वेळ लागतो थंड व्हायला?
थंड व्हायला एक 10-15 मिनिटं तरी जातील आणि नंतर आपण आता थोडंसं अजून थंड झालं की काप करून घेऊया आणि नंतर अजून एक 5-10 मिनिटं जाऊन देऊया आणि नंतर आपण ते सर्व करायला घेता येईल.
सर्व करायला घेता येईल. हा पदार्थ किती दिवस टिकतो?
हा पदार्थ आरामात 10-15 दिवस, 20 दिवस पण तो टिकेल. गुजरातच्या काही भागांमध्ये बडीशेप टाकण्याची पण पद्धत आहे, तर मी थोडी बडीशेप आणली आहे, तर त्याच्यावर आपण हे करून थोडंसं दाबून घ्यायचं. कोणाला बडीशेप आवडते, कोणाला आवडत नाही, त्यामुळे आपल्या आवडीप्रमाणे दिस is optional garnishing. आणि आता हे तयार झालेलं आहे, त्यामुळे आपण ह्या वड्या हळूच काढून घ्यायच्या.
काढून घ्यायची.
अजूनही थोड्याशा त्या वॉर्म आहेत तर त्या खायला खूप मस्त लागतात आणि गार झाल्यावर पण त्यांचा टेस्ट खूप छान लागतो.
प्रेक्षकांना सुद्धा दाखवूया की गोड पापडी हा अतिशय गोड आणि छान असा नैवेद्य जो आहे तो आईसाठी तयार झालेला आहे आणि गुजरात्यांकडे आवर्जून हा नैवेद्य तयार केला जातो. ibnlokmatमध्ये आपण अशा अजून नैवेद्याचे प्रकार जे आहेत ते पाहणारच आहोत. तुर्तास आपण आईच्या नावाचा जय जयकार करूया आणि हा नैवेद्य आईला अर्पण करूया.